नमस्कार आज आपल्याला सकाळीच एक बाबा भेटले त्या बाबासोबत आपण थोडसोबत बोलणार आहेत बाबा सध्याची परिस्थिती पाहता आणि तुमच्या काळातला परिस्थिती पाहता आता आता असा काळ आहे की तुमच्या काळात तुम्ही वडिलाचं काही पण नसताना म्हणजे गुंटाभर राह नसताना तुम्ही चार एकर दोन एकर घेतलं परंतु आजची जे पोरं आहेत त्यांनी एक एकर दोन एकर गुंटा गुंटाभर त्यांना घेणं होईना परंतु हे ते बापाच्या या ठिकाणी इकतायत याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे बोलायचं हा बोला बोला हा नाही बोलायचं म्हणजे तुम्ही चांगले वागा ना काय वागा चांगले वागा त्याच्यात भर पडती मी चाललो म्हणून तुम्ही जाऊ नका बर चांगलं वागा, चांगलं वागायचं चा म्हणजे कसं चांगलं वागायचं चा हे सोडून द्या ना आपण आपला संसार पहा काय लागतंय घरात पान मग रस्त्याला उभारा बरोबर हा तुम्हाला किती होत सुरुवातीला फक्त सहा पात्राची जुन्या पात्राची जागा होती सहा पात्राचे सहा पात्राची आता शंभर फुट केली बारा एकर रान घेतलं पंधरा एकर पंधरा वर्ष गडी वापरला आणि हे लहाने साहेब गजमल साहेब यायचे अवघा दहा वर्ष मला सरपंच पद बर पण आता का तुम्ही जसं म्हणतात की तुमचं आता तुमच्याकडे चार एकर स्वतःच चा। बरोबर आहे ना मग तुम्ही हे जे चार एकर कमवलं का हो काय वडलाच म्हणजे वडिलाचं काहीच नव्हतं हे गुंटा सुद्धा नव्हता कसं कसं झालं म्हणजे मेहनत करून काय मेहनत केली नाव तुम्ही, तुम्ही ले ले ना करावं लागतं तो माणसं उभारवा बरोबर कपडे घालूनच काय करायचे चालले दुसऱ्याचे भजे घाला बरोबर आहे तुम्ही सुद्धा सरपंच राहिलेले आता सुद्धा तरुणपुर राजकारणात आहेत नाही ना तरुणाला हेच सांगणं करा तुम्ही गोष्ट जनतासाठी केली चांगली कोणीतरी एखादा टळक पोरगा पाहिजे ना बरोबर पण स्वतःची परिस्थिती मदत आणू नका बरोबर आहे परिस्थिती हा आणि पुढून आलेलं काहीतरी रोडला बी समोरचा समोर सम्ण लावा आणि स्वतः बी सांभाळा ते काय काय तुम्हाला सांगतो पूर्ण फेकून द्यासारखं नसतं बरोबर दोन्ही बी सांभाळा याच्यात समजा चांगलं म्हणजे कामापुरतं हे करा कामापुरतं ते करा पण जास्त वेळ कशावर द्यायचा जास्त वेळ तुम्ही समजा येळ करा ना पण याच्याकडे लक्ष द्या ना बरोबर आता सकाळचे जवळपास साडेसहा पावणे सात वाजले आता तुमच्या वयात तर तुम्ही आता घरी आराम करायला पाहिजे परंतु तरी सुद्धा तुम्ही आता शेतामध्ये आला करावं तर हे पुढच्या भानगडी होत्या पुढच्या भानगडी तुमच्याकडे पाहायचं काम नाही ना खरं हे स्वतः जर आपण आपलं उद्योग जर केला तर याच्यातून के समजेच गोष्टी थांबत्या कुठं काही गरज नाही कोणाला बोलायची नाही काही नाही आले पाटील तरी राम राम, राम समजे दादा रामराम राम। ते मध्ये नायड माणूस कसा कामाचा माणूस आहे हा कोणी आलं तर असं नाही त्यांनी ते आले म्हणून आपण काय अंगून बसू नाही समजेचे बर एकदा तुम्ही आता तुमची मागची परिस्थिती पाहिला तुम्ही मागची परिस्थिती पाहिली आणि आताची परिस्थिती पाहिली तर तुम्हाला कधी जुन्या परिस्थितीची हो आठवण येते का जुन्याची येते ना ये। काय तुम्हाला एखादा अनुभव कि जेव्हा जेव्हा अनुभव म्हणजे आता नऊ वाजूस उठाच ना आता उठा पण तुम्ही किती वाजता उठत होता मी नऊ वाजायला तुम्हाला सांगतो पन्हाळ्याची गाडी भरित होतो ना कथे साहेबाच्या बनात कापून पन्हाळ्या नऊ ला म्हणजे ते झाडू बनवायचे झाडू गोंदी ते सुद्धा केलेले थे थे। आता सुद्धा तेच आहे रान कमिल ते पद घोपलं तरी ते पोरगते सारखा दादा मुलाय त्याला पन्नास हजार रुपये महिना आहे त्याला शिकवलं तुम्ही शिकवलं म्हणजे तुम्हाला नाही तर काय होतं माणूस सदस्य जरी झाला ना तर त्याचं अंग फुगत आहे ते पाच सहा वर्ष कामच करीत नाही ना सरपंच राहून अंग फुगलं की गेलं ना अंग फुगल्यामुळं समजे माणसं चालली तिकडं गावाच्या खाली अगदी बरोबर अंग नाही फुगेल की काय नाही तुम्हाला गावही सांभाळते पब्लिक सांभाळते नाव कुणी बी घेत म्हणजे तुमचं म्हणणं महत्वाचं आहे काम महत्वाचं काम करा पद महत्वाचं घालू नका वायू वाटाला सांभाळू नका त्याला अगदी आता काही आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत हे तरुण पोरं ने त्यांच्या मागे फिरतात त्यांच्या म्हणजे घरचं शेतामध्ये आता हरभऱ्याला पाणी द्यायचे किंवा आपल्या जेवारी काढायची पण ते न करता ही लोक त्या राजकारण्याच्या मागे ना पण त्यांच्या उपयोग करा पुढच्या उगेच मी तुमच्या पशी आलो तुमचं ठोकल झालो बाजूला बरोबर पहिले माणसं तसे नव्हते ना हे तर दादा म्हणले आता इकडच पाहत ते तिकडं पाहत बरोबर आता आज तुम्हाला सांगतो त्या लोकायला काही काही आपल्या सारखी माणसं घाती चांगले माणसं घातीकत कसे घातीकत बोलायचं चा, एक चाललो दुसरं बरोबर करू नका ना नाईटच त्याला समजून सांगा ना ऐकलं एकदा अगदी बरोबर तर हे बाबा होते त्यांनी ज्यांच्या जुन्या आठवणी सांगण्याचा प्रयत्न केला बाबा तुमचं खूप खूप खुँ धन्यवाद निश्चितच याच्यातून तरुण पिढी काहीतरी बोध घेईल तूर तसा थांबतो धन्यवाद